नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक रुचकर होण्यासाठी उपयुक्त अशा किचन टिप अत्यंत खास टिप नंबर एक, शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा. नंतर नेहमीसारखा शिरा करावा. यामुळे शिरा जास्त चवदार होतो. साधी सोपी पण अतिशय महत्त्वाची टिप नंबर दोन, पुरणाची, गुळाची किंवा सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा. यामुळे पोळ्या खूप छान हलक्या अशा होतात. टिप नंबर तीन, डोसा बनविताना डोशाचे पीठ तव्याला चिटकू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा. यामुळे डोसा तव्याला अजिबात चिटकणार नाही. टिप नंबर चार, बेसन लाडू करताना हरभरा डाळ भट्टीतून भाजून नंतर डाळ दळून त्याचे लाडू करावेत. यामुळे तूप देखील कमी लागते. बेसन चटकन भाजले जाते. डाळ भाजल्यामुळे पौष्टिकपणा देखील वाढतो. लाडू पचायला देखील हलके होतात आणि चवीला देखील अत्यंत खमंग असे होतात. टिप नंबर चार, ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे. वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून द्यावे. यामुळे ताक अजिबात आंबट होत नाही. टिप नंबर पाच, छोले करण्यासाठी चणे रात्री भिजत घालण्यापूर्वी त्या पाण्यात सोडा घालण्याऐवजी चार ते पाच वेळा तुरटी फिरवावी. सकाळी चणे उपसून नेहमीप्रमाणे कुकरमध्ये शिजवावे, म्हणजे चणे चांगले मऊसूद असे होतात. नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुलींसाठी अतिशय महत्त्वाची व खास टिप नंबर सहा, ताकाची कढी केल्यावर कधी कधी कढी फाटल्यासारखी वाटते. तर अशा वेळी तेव्हा पंधरा ते वीस शेंगदाण्याची मिक्सरमध्ये पेस्ट करून ताकात मिसळावी व नंतर कढी करावी. असे केल्यास कढी अजिबात फाटत नाही व पहिली उकळी आल्यावर गॅस लगेच बंद करावा. तर कढी बनवताना कढी फाटू नये यासाठी तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करा. टिप नंबर सात, स्वयंपाक करताना जळालेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतीही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा. यामुळे भांडी एकदम स्वच्छ अशी होतील. अत्यंत महत्त्वाची व खास टिप नंबर आठ, पेपर डोशाचे मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा व अर्धी वाटी दुधामध्ये थोडेसे बेसन कालवून त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे. यामुळे डोसा एकदम पातळ व कुरकुरीत असा होतो व तव्याला तो अजिबात चिटकत नाही. अतिशय उपयुक्त टीप नंबर नऊ, गुलाबजामुन हमखास चांगले होण्याकरिता खवा मळताना त्यात अर्धी वाटी पनीर मिसळावे. पनीरमुळे पाक आतपर्यंत शिरतो आणि गुलाबजाम एकदम हलके असे होतात. टीप नंबर दहा, डोसे कुरकुरीत हवे असतील तर तांदूळ व उडीद डाळ चार एक या प्रमाणात घ्यावी, तर मऊ डोशासाठी हे प्रमाण तीन एक असे असावे. तर ज्या नवशिक्या मुली आहेत त्यांच्यासाठी ही खास टीप. टीप नंबर अकरा, पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीतच चमचाभर तूर डाळ टाकली की पुरण चांगले शिजते व कटाच्या आमटीलाही कट खूप चांगला असा येतो. टीप नंबर बारा, कोबीची भाजी उरली असल्यास किंवा शिल्लक राहिली असल्यास तिला बेसन घालून परतून घ्या आणि गव्हाची कणिक मळून हे सारण स्टफ करा. गरमागरम स्टफ्ड पराठे बनवून चटणी किंवा सॉसबरोबर देखील तुम्ही खाऊ शकता. टीप नंबर तेरा, दररोज एकसारखी आमटी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर त्यात पाच ते सहा पालकाची पाने बारीक चिरून घाला. यामुळे आमटीला एक वेगळी चव येईल. अतिशय महत्त्वाची व उपयुक्त टीप नंबर चौदा, कच्चे बटाटे नेहमी हवेशीर जागेवर साठवले पाहिजेत. प्लास्टिकच्या पिशवीत बटाटे कधीही ठेवू नयेत. या व्यतिरिक्त फ्रीजमध्ये देखील बटाटे ठेवणं अयोग्य आहे. बटाट्यांना कांद्याबरोबर ठेवू नये, यामुळे ते लवकर खराब होतात. तर बटाटे साठवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करू शकता. टीप नंबर पंधरा, कांदे साठवण्यासाठी कोरडी आणि अंधारी जागा योग्य ठरते. भिंतीवरील कपाटात कांदे साठवणे सर्वात उत्तम. कांदे फ्रीजमध्ये कधीही चुकूनही ठेवू नयेत. टीप नंबर सोळा, साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्याचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा त्यामध्ये घालावा. यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येण्याचा धोका हा कमी होतो. त्याचप्रमाणे खिचडीला एकसारखा तिखटपणा देखील मिळतो. टीप नंबर सतरा, टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावेत. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद हा बिघडतो. टीप नंबर अठरा, स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूनं पेट घेतल्यास त्यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा. यामुळे आग पटकन विझते. ज्यांना नॉनव्हेज खायला आवडतं त्यांच्यासाठी खास टीप नंबर एकोणीस, आमलेट बनवताना मिश्रणात थोडे दूध घालून फेटा, म्हणजे आमलेट सॉफ्ट आणि स्वादिष्ट असे बनते. टीप नंबर वीस, कोणतीही प्रकारची धिरडी करताना त्यामध्ये कांदा हा कापून घालण्याऐवजी त्यामध्ये कांदा किसून घालावा, त्यामुळे धिरडी छान व कुरकुरीत मस्त अशी होतात. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.